नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेने पंचवीस मे रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. वेगळं कथानक आणि कलाकारांचा दमदार अभिनय यामुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका होती. परंतु कमी टी आर पी अभावी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील सर्वच कलाकार हे घराघरातील लोकप्रिय झाले. यामध्येच एक लोकप्रिय झालेला चेहरा म्हणजे वल्लरी विराज. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून तिने पदार्पण केलं. वल्लरी विराजच्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांची लाडकी बनली होती. पण अल्पावधीतच तिच्या या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. दरम्यान मालिकेतून लोकप्रियता मिळाली की कलाकारांना इतर कलाकृतीसाठीही विचारणा होऊ लागते आणि आता वल्लरी विराजलाही नव्या प्रोजेक्टबद्दल विचारणा करण्यात आली आहे. याबाबत बोलताना ती म्हणाली, मला या मालिकेच्या दरम्यान काही चांगल्या कलाकृतीसुद्धा चालून आल्या, पण वेळेअभावी मला त्या नाकाराव्या लागल्या. पण आता मी त्या संधीचा पुन्हा विचार करणार आहे. पुन्हा जर अशीच चांगली भूमिका आली तर मी नक्कीच करेन, परंतु आधीच्या कामापेक्षा वेगळे असायला हवे. यासोबतच मुख्य पात्राची भूमिका माझ्याकडे आली तर ती मी नक्कीच करेन. यामध्ये कथा मात्र दमदार असावी. दरम्यान वल्लरी विराजची नवरी मिळे हिटलरला ही मालिका संपल्यानंतर ती पुन्हा एकदा नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाली आहे. आता ती नाटक, चित्रपट अथवा मालिका कोणत्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर वल्लरी विराजला पुन्हा एकदा छोट्या किंवा मोठ्या पडद्यावर पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.